सध्या 500 रुपयांचे मुद्रांक वापरावयास चालू झाल्यामुळे 100 रुपयांच्या मुद्रांकांची मागणी कमी झाली असून रुपये 500च्या मुद्रांकांची मागणी वाढलेली आहे. हे उपकोषागार कार्यालय इचलकरंजी येथे 500 रुपयांच्या मुद्रांकांचा पुरेसा साठा असून देखील उपकोषागार अधिकारी महावीर पाटील हे 500 रुपयांच्या मुद्रांकांचा तुटवडा आहे असं सांगत कोषागार कार्यालयाकडून 100 रुपयांच्या मुद्रांकच घेण्याकरिता इचलकरंजी येथील मुद्रांक विक्रेत्यांच्यावर सक्ती करतायत. यामुळे जनतेला 100 रुपयांचे 5 नग याप्रमाणे खरेदी करावे लागत असल्याने जनतेतून त्यास विरोध होतोय. 500 रुपये मुद्रांक विक्रेत्यांकडे तसे शिल्लक राहत आहेत. त्यामुळे उद्या शुक्रवार रोजी हातकणंगले येथील सर्व मुद्रांक विक्रेता, इचलकरंजी येथील मुद्रांक विक्रेता यांच्यावरती होणाऱ्या अन्यायाविरोधात उपकोषागार कार्यालय अधिकारी इचलकरंजी यांच्या मनमानी कारभाराचा निषेध करण्यासाठी शुक्रवार रोजी हातकणंगले येथे मुद्रांक विक्री बंद करत असल्याचं निवेदन हातकणंगले येथील दस्तलेखनिक व मुद्रांक विक्रेता संघटना यांनी हातकणंगलेचे प्रभारी दुय्यम निबंधक के.जी. मुलानी यांना दिलं आहे. यावेळी अनिल बनकर, गजानन घेवारी, प्रकाश बुड्ढे, रावसाहेब चौगुले, शबीर शेख, संजय बुड्ढे, प्रकाश पांडव, राहुल घोरपडे, सिकंदर मुजावर, रोहित घोरपडे, इख्तार मुजावर, श्रीकांत चव्हाण हे उपस्थित होते. हातकणंगले प्रतिनिधी, मराठी S News.